नमस्कार, मी श्वेता पाटील श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी चवळीची भाजी घेऊन आलेली आहे आणि विशेष म्हणजे आगरी स्पेशल अशी चवळीची भाजी घेऊन आलेली आहे. पेण तालुक्यामध्ये कोणताही सण समारंभ, पूजा, लग्न कार्य असलं की ही भाजी हमखास बनवली जाते. एक विशिष्ट अशी पद्धत आहे या भाजीची बनवण्याची. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण भिजवलेली चवळी घेतलेली आहे. दोन ते तीन तास भिजवलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गोटा चवळी ह्या भाजीसाठी वापरली जाते. त्यानंतर बटाटी आहेत, बटाट्याचे मी काही काप करून घेतलेले आहेत. बारीक चिरलेले दोन कांदे, आलं लसूणची पेस्ट आहे, लाल तिखट, धणा पावडर, हळद, गरम मसाला, मीठ, दोन दालचिनीचे तुकडे आणि एक दोन मिऱ्या आहेत. त्यानंतर जिरं, मोहरी, फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण. ही भाजी करताना लसणाच्या सालीसकट लसूण भाजीत वापरलं जातं. त्याच्यानंतर आलं आणि एक खोबऱ्याची वाटी. सर्वात प्रथम आपण खोबऱ्याची वाटी भाजून घेणार आहोत. आगरी पद्धतीतली चवळीची भाजी जेव्हा बनवली जाते तेव्हा तिला एक विशिष्ट असं काळ्या रंगाचं खोबऱ्याचं वाटण लावलं जातं. खोबरं काळ्या रंगाचं खोबरं म्हणजेच खोबरं थोडं जास्त भाजलं जातं आणि त्याचं काळं वाटण उखळीमध्ये कुटून केलं जातं. आता आपण घरात उखळ नाही वापरत, त्यामुळे आपण हे वाटण मिक्सरमध्ये करणार आहोत. गावाला चुलीमध्ये किंवा विशेष असं विस्तव पेटवलं जातं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने खोबरं करपवलं जातं, काळं करून घेतलं जातं. संपूर्ण असं खोबरं भाजलं जातं. आतूनही खोबरं भाजण्यासाठी आपण आता ते खोबरं कापून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या आतमध्येही विस्तव लागेल आणि ते काळं एकदम छान असं भाजून होईल. इथे आपण खोबऱ्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही आता भाजून घेणार आहोत, जेणेकरून आतल्या भागालाही विस्तव लागेल आणि तेही छान भाजून होईल. तुम्ही पाहू शकता इथे आपलं परफेक्ट असं खोबरं भाजून झालेलं आहे. अजूनही श्वेताज किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. खोबरं थंड झालं की त्याचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते वाटून घेणार आहोत. वाटताना त्यामध्ये मी एक छोटासा आल्याचा तुकडा घालून घेणार आहे. मी मगाशीही सांगितलं, गावाकडे हे खोबरं आपण उखळीत वाटतो. आपल्याकडे घरी उखळ नसल्यामुळे आपण हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. पाहू शकता अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी न घालता हे सुकच्या सुकं खोबरं पेस्ट करून घ्यायची असते. इथे आपण दोन चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा होईल एवढं जिरं, पाव चमचा होईल एवढी मोहरी, दोन दालचिनीचे तुकडे आणि चार ते पाच होतील एवढ्या काळ्या मिरी.
जिरं मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता घातल्यावरती त्याच्यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा मऊ लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ हवा यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, जेणेकरून कांदा लवकर मऊ होतो आणि लवकर परतला जातो, आपला वेळही वाचतो. या भाजीमध्ये टोमॅटोचा वापर केला जात नाही, त्यामुळे आपण इथे टोमॅटो घातलेला नाहीये. गावाकडे अशाच पद्धतीने लसूण उखळीत ठोकून या भाजीत वापरलं जातं, पण आता आपण इथे लसूण आणि आलं सोलून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट मी भाजीत घालून घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट ही कांद्यावरती परतून घ्यायची. इथे आपला कांदा छान मऊ परतून झालेला आहे. आता बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. इथे आपण अर्धा चमच होईल एवढी हळद, एक चमचा होईल एवढी धणा पावडर आणि दोन चमचे होईल इतकं लाल तिखट घातलेलं आहे. मिक्स मसाल्याचा वापर केलेला आहे. तसेच गरम मसाला अर्धा चमचा. इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. सर्व मसाले तेलावरती छान परतून घ्यावेत, जेणेकरून भाजीला कलर येतो आणि भाजीला तेल सुटतं. आता यामध्ये आपण जी भिजवलेली चवळी होती ती घालून घेतलेली आहे. तसेच बटाटीही घालून घेतलेली आहेत. बटाटे आणि चवळी घातल्यावरती भाजी परतून घेणार आहोत. कोणतीही कडधान्य तेलावरती परतून घेतली की त्याला छान तेल सुटतं आणि भाजीलाही सुंदर अशी तरी येते. अशा पद्धतीने भाजी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून भाजी लवकर शिजते. आता यावरती झाकण देणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी भाजी शिजवून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. चवळी ही बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. या भाजीत नेहमी गोटा चवळीचाच वापर केला जातो. चवळी बऱ्यापैकी शिजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यावरती सर्व भाजी एकजीव करून घेतलेली आहे. इथे आपली चवळी आणि बटाटा दोन्हीही शिजलेला आहे. आता थोडंसं मी पुन्हा पाणी ॲड करून घेते भाजीमध्ये. आताही गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. पाणी घातल्यावरती पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची आहे पाच मिनिटांसाठी. एक उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. आपण जे वाटण बनवलेलं होतं, अर्ध्या वाटीचं वाटण होतं, तेवढं मी या भाजीत घालून घेते आहे. अडीच ते तीन चमचे होईल एवढं वाटण आपण या भाजीत ॲड केलेलं आहे.
वाटण घातल्यानंतर भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण देऊन आपण दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेणार आहोत. पाहू शकता एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली छान अशी चवळीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत विशेष ही भाजी खायला खूपच छान लागते. वरण भातासोबतही अप्रतिम लागते. नक्की करा आणि नक्की खाऊन पहा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.